मंडळ झिराड आयोजित भव्य दिव्य अशा या क्रिकेट नाईट स्पर्धेच्या निमित्ताने आवर्जून आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्याकरता उपस्थित असलेले अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघाचे आमदार आदरणीय महेंद्र दळवी साहेब, आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक सन्मान्य हर्षलजी पाटील साहेब, चारुदास मगर, दीपकजी रानवडे, माझे बंधू अमितजी नाईक, मनोहरजी पाटील, अभिलाषजी माळी, मनोहरजी पाटील, त्याचबरोबर नारायणजी गोसावी, माझे सहकारी आशिषजी भट, ज्यांच्या माध्यमातून गेले चार वर्ष सातत्यपूर्णाने क्रीडा रसिकांसाठी एक मेजवानी आयोजित केली जाते. नावामध्ये जरी छोटम असेल तरी कार्य ज्यांचं मोठं आहे असं सन्मान्य आयोजक छोटम शेठ, साई क्रीडा मंडळाचे सर्व सन्मान्य सहकारी पदाधिकारी, ही स्पर्धा यशस्वी करण्याकरता ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं ते सर्व त्यांचे सहकारी, उपस्थित क्रीडा रसिक, या स्पर्धेमध्ये सहभागी झाले सर्व सोळा संघ, पंच आणि पत्रकार मित्रांनो, सर्वप्रथम मी साई मंडळाचे आणि छोटम शेठ आपले अंतःकरणापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की इतकी दिमागदार पद्धतीने आपण ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली. या ठिकाणी आल्यानंतर एखादा ओडीआयचा इंटरनॅशनल सामना आहे का काय असंच या मैदानावर आल्यानंतर आपल्याला आभास होतो. कारण जसं इंटरनॅशनल स्टँडर्ड्सला फ्लडलाईट्स असतात, बाल्कनी असते किंवा सगळी व्यवस्था असते, त्याच प्रकारची व्यवस्था छोटम शेठ तुम्ही आणि तुमच्या सहकार्याने केली, त्याबद्दल एक क्रिकेटप्रेमी म्हणून, खेळाडू म्हणून मी तुमचं खरोखर आभार व्यक्त करतो, अभिनंदन या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. बऱ्याच वेळेला आपण आमदार साहेब पाहतो, खेळपट्टी चांगली असेल तर आउटफील्ड खराब असतं. आधीच्या कालखंडामध्ये स्पर्धा होत असताना बऱ्याच वेळेला मैदानामध्ये व्हायच्या, म्हणजे शेतामध्ये व्हायच्या आणि बांधातनं पार करत भाताच्या शेतातनं खासगळक्यातनं आपल्याला ती स्पर्धा आधीच्या कालखंडामध्ये किंवा आत्तासुद्धा बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागामध्ये भरवल्या जातात. पण अशा प्रकारचं खेळपट्टी पाहिली, आउटफील्ड पाहिली की निश्चितच एक समाधान वाटतं. जो खेळाडू या ठिकाणी या मैदानावर खेळ दाखवेल त्याला चांगली दर्जेदार खेळपट्टी तर मिळतेच, पण गोलंदालासुद्धा समान संधी मिळते, त्या ठिकाणी फलंदाजाला सुद्धा समान संधी मिळते आणि क्षेत्ररक्षकाला सुद्धा आपला खेळ दाखवण्याची समान संधी ही तुमच्या आयोजनाखाली या कार्यक्रमाच्या निमित्ताने या स्पर्धेच्या माध्यमातून पाहायला मिळाली. याचं विशेष कौतुक मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपलं करायचं आहे. खरं तर माननीय खासदार तटकरे साहेब आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने येणार होते, पण पुण्यालाच थोडंसं पक्षाची काही बैठक असल्यामुळे थोडा विलंब झाला. संध्याकाळी मला त्यांनी सांगितलं की अनिकेत तुझा छोटम शेठ दळवी साहेब थोडेसे नाराज झाले, कारण साहेब आलेले नाहीत, म्हणजे येऊ शकलेले नव्हते, त्यामुळे थोडीशी नाराजी तरी त्यांची असली. जसं तुम्ही येऊन त्यांची नाराजी काही अंशी दूर केली, मी इथं आल्यानंतर थोडीशी काही अंशी नाराजी त्यांची दूर झालेली असेल अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. पण मनपूर्वक खरं तर मला शब्द अपुरे आहेत आपले आभार मानायला. चांगल्या प्रकारे आपण या ठिकाणी नियोजन केलं. पुढच्या कालखंडामध्ये तुमच्याच परिसरामध्ये भारताला वर्ल्ड कप मिळवून देणाऱ्या अनेक भारतीय खेळाडू आपल्या परिसरामध्ये आमदार साहेब आहेत. रोहित शर्मासुद्धा आपल्या परिसरामध्ये आता रहिवासी झाला आहे आणि विराट कोहली तर आपल्या गावचा आता छोटम शेठ तुम्ही मतदार करून घेतलात तर आश्चर्य वाटणार नाही. गमतीचा भाग सोडला तर पुढच्या वर्षी विराट कोहलीसुद्धा या मैदानावर खेळेल अशा प्रकारची व्यवस्था छोटम शेठ तुम्ही करावी एवढीच अपेक्षा आहे क्रीडा रसिक म्हणून मी या ठिकाणी करतो. मगाशी आमदार साहेबांनी सांगितलं सर राजकीय भाष्य आज इथं कुठलंच आम्ही करणार नाही, कारण ही क्रीडांगण आहे आणि क्रीडांगणावर कुठलंच राजकीय भाष्य करायचं नसतं. सगळ्यांनी एक संघपणाने, कारण क्रीडांगण हे खेळ म्हणजे मैदान हे आपल्याला एक संघपणा आणि टीमवर्क करायला शिकवत असतं. जीत हार हे सुद्धा पचवण्याचं सुद्धा जर कुठं शिकायचं असेल तर त्या मैदानामध्ये आपल्याला शिकायला मिळतं आणि तेच घेऊन पुढच्या कालखंडामध्ये आम्ही निश्चितच आम्ही सुद्धा काम करत राहू. छोटम शेठ, तुमचं दुसऱ्या एका गोष्टीसाठी कौतुक करायचं आहे की आपण सुद्धा जरी नुकत्याच झालेल्या म्हणजे नाही म्हटलं तरी थोडंसं झालर येतेच, नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांच्यासमोर आपण प्रतिस्पर्धी म्हणून लढलात त्यांना आपण आवर्जून या ठिकाणी बोलवलं आणि तुमचा जसा मोठे मनाचा मोठेपणा आहे तसा आमदार महोदय आपण सुद्धा मनाचा मोठेपणा दळवी साहेबांनी या ठिकाणी दाखवला, तुम्ही सुद्धा या ठिकाणी या स्पर्धेला भेट दिलीत. तसंच कधी वेळ आली तर तसा मोठेपणा मनाचा एका ठिकाणी तिथं सुद्धा दाखवाल अशीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. अधिक बोलून मी आपल्या वेळ घेणार नाही, कारण खेळ आपल्या सर्वांना पाहायचा आहे.
पुनशा चांगल्या नीटनेटक्या आयोजनाबद्दल आपल्याला शुभेच्छा या ठिकाणी देतो. जसे यावर्षी मुलांच्या स्पर्धा घेतल्यात त्यावेळेस मुलींच्यासुद्धा क्रिकेटच्या स्पर्धा ह्या मैदानावर होतील अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रिकेट.